पप्पा ऐका ना, फिश फक्त टच करून जातोय.
हा आणि आता झाकण काढते. वा,
वाटतं या टाइमला लोकांनी पाट्या खूप जास्त केल्यात, सगळीकडे कचराच कचरा दिसतो. कचरा केला ना त्यांना फाईन मारायला पाहिजे, इतका कचरा करतात.
फाईन मारला. हा, हे पण बरोबर आहे, कारण हे सर्व ना एम I D सीच्या अंडरमध्ये येते.
तर कारण कसं आहे ना,
दिगोडा एम I D सीच्या अंडर अंडरमध्ये येते.
हो
जेवणाचं ताट आम्ही मस्तपैकी वाढलेले आहेत बघा स्नेहाने आणि सानूने सुरुवात पण केली. सानू कसं झालंय?
कसं झालं सानू?
छान झालंय ना? आवडलं ना?
आवडला ना?
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा outdoor cooking करायला आलोय खूप दिवसानंतर.
हो, खूप म्हणजे खूपच, तीन चार महिने जास्त झाले असतील आपल्याला ना.
हा
आणि आता इथलं पाणी पण थोडं कमी झालेलं, कारण आपण जेव्हा लास्ट टाइम आलेलो तेव्हा थोडंसं पावसाळा टाईप होता, तर थोडं पाणी येत होता. लिची बघा किती मस्ती करायला लागली आहे.
<laughs> हे बघा, आणि सानू बघा, सानू तिथे आता खेळते. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता बघा जेव्हा पण आम्ही outdoor cooking करायला जातो आणि व्हिडिओ एंड झाल्यावरती आम्ही एक मेसेज नक्कीच देतो प्रत्येक व्हिडिओमध्ये का तुम्ही नेचरला खराब करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही आमच्याकडनं इन्स्पायर होताय ना, असेच outdoor cooking करायला जाताय नेचरमध्ये, तुमचं असं मन करतोय आणि जाताय, तर तिथे काही कचरा विचरा बनतोय तर तो कचरा सुद्धा तुम्ही घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाका.
सोबत न्या आणि इथे डम्पिंग यार्ड आहे तिथे टाका. आम्ही लास्ट टाइम पण दाखवलं, लास्ट टाइम आम्ही आलो ना तेव्हा आम्ही बघितलं की कचरा थोडा कमीच होता, पण वाटतं या टाइमला लोकांनी पाट्या खूप जास्त केल्यात, सगळीकडे कचराच कचरा दिसतोय.
हम्म. तिची ओरडते काय, डॉगीच दिसला तिला, डॉगी तिला दिसला म्हणून ती ओरडते.
ये मला भीती वाटते, ये का अशी करते तू? ये कोण आहे, कोण आहे बाबू, कोण आहे?
तर आता पुन्हा तर आता पण आम्ही तुम्हाला हेच सांगणार, जर तुम्ही आमच्याकडनं इन्स्पायर होताय, outdoor cooking करायला जाताय तुम्ही, तर जे काही कचरा होत असेल ना तर तो तुम्ही तिथना कचरा उचला आणि घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाका.
हो हो हो
डम्पिंग यार्ड असतात ना तिथं पण टाकू शकताय. पण प्लीज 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 एवढं तरी ऐका आमचं, नेचरला खराब करण्याचा प्रयत्न करू नका.
हो ना, खूप घाण वाटते आता, इतकं घाण आहे की आम्ही दुसरं लोकेशन इथे आलो आणि इथे पण घाणच आहे. ये ये चल
हा, तरी पण बघू आता आपला हे सर्व कुकिंग विकिंग झालं ना का इथे सर्व प्लॅस्टिक बिस्टिक पडलंय ना तो आपण क्लीन करूया.
क्लीन कर. हो, तर आज आपण काय chicken Champaran, actually chicken mutton Champaran करायचं होतं, पण सानूला मटन जास्त आवडत नाहीये, तर सानूसाठी आम्ही मग आज चिकन चंपारण करणार.
तर आज कोणती रेसिपी बनवायची आहे? हा हा आणि बघा सानू आता तिथे खेळते. सानू हा, ते बघा तिथे डॉगी पण आले आणि तिथे साईडला बघा कचरा बघा किती आहे.
<laughs>
हे बियरच्या बॉटल्स, पार्ट्या बिरट्या करायला येतात. अरे तुम्ही पार्ट्या करून जाताय चल ठीक आहे यार, पण तुम्ही नेचरला किती मागे खराब करून जाताय.
एक काल असा नंतर येणार नाही का आपल्याला ना तो ऑक्सिजन एकदम फ्रेश ऑक्सिजन हल्ली हा मिळतोय ना, हा पण घ्यायला नाही भेटणार. याच्यासाठी आपल्याला दोन दोन अडीच अडीच लाख रुपये भरायला लागतील, हे पण लक्षात ठेवा. ते पण हॉस्पिटलमध्ये बसून
पण मला असं वाटतं ना इथे असं ना म्हणजे हे करायला पाहिजे की जर कोणी कचरा केला ना त्यांना फाईन मारायला पाहिजे. इतका कचरा करतात तर कारण कसं आहे ना,
फाईन मारला. हा हे पण बरोबर आहे, कारण हे सर्व ना एम I D सीच्या अंडरमध्ये येते, दिगोडा एम I D सीच्या अंडर अंडरमध्ये येते.
हो
तर त्याही एक इथं रूल केला पाहिजे का तुम्ही जो कचरा म्हणजे बोर्डच लावला पाहिजे, कचरा करता वेळी इथे भेटलं तर तुम्हाला हजार पंधराशे रुपयाची फाईन लागेल ना.
फाईन लागली पाहिजे. हो
तर हे गरजेचं आहे खूप. आणि लिची बघा कशी खेळते.
काय मस्ती करते, एवढी मस्ती.
ओ Lichi, Lichi good girl, good girl, good girl.
Lichu baby good girl, good girl, बघ कशी पुढे येते गुड गर्ल मध्ये.
ते एकदम ना खुश झाली. तर आता चला रेसिपीला सुरुवात करायची.
हा हा
तर आता सर्व जो रेसिपी बनवण्यासाठी सामान आणलंय तो पहिला बाहेर काढूया ना, आणि एक प्लेस बघूया चांगलं.
हा हो चालेल, तिथेच बनव बनवायचं हो.
तिथेच राहायचं का रायाचं म्हणजे बनवायचं का?
<laughs> तर आपण पाणी सेफ्टीसाठी आणलेला, कारण आम्हाला माहिती होतं की पाणी कसं आता थोडंसं घाण टाईप झालेलं आहे ना इथे, जास्त दिवसाचं वाटतं तर याच्यात नाही आपण वॉश करणार, म्हणून आम्ही पाणी आणलंय सोबत.
हा खराब झालंय. थंडा थंडा कूल कूल.
फिश बघ किती मोठे मोठे आहेत.
हा सानू कसं वाटतंय तुला इथे? तर लिची आतमध्ये एकटीच आहे, तर तिला पण आता बाहेर काढतो. ये Lichi, Lichi good girl, very good. हो हो कुठे आली तू, कुठे आली?
फिरायला आली ना, बाय आली.
जंगलमध्ये.
तिला बोल ना बाय बाय, तिला समजते.
हम्म व्हेरी गुड
बघ कलर काय दिसतोय लिचीचा. लिचू बेबी, लिचू बोल बोल चला.
लिचू, चल ये इथे. ओके, तर आता चिकन स्नेहाने मस्तपैकी हे बघा वॉश केलेलं आहे. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात ना स्नेहा.
हो, लिचूच्या फेवरेट पीनट पीनट.
हे घाबरते बक्षीस लास्ट टाइम पण दिल तिला लिची. आता ना स्नेहा रेसिपीसाठी कांदा कट करते. आणि बघा कुकिंग ना आज आम्ही याच्यावरती करणार आहोत. इथं चुला पण पेटवला असता, पण कसं आहे माहिती आहे का, चुला पेटवायला गेला ना तर हे कसं चंपारण चिकन आहे, जला बिलाचा,
हा याच्यासाठी नाही लागणार, चुलीवरती नाही बनवू शकत.
हा त्याच्यासाठी एकदम प्रॉपर आपली घरातली चूल असते तशी लागेल.
हो हम्म
पण या कसली जंगला जंगलामधल्या ज्या फाटी असतात ना पटापट जलतात एकदम फास्ट.
भरपूर फास्ट तर आता आपण चिकन चंपारण बनवण्यासाठी चिकनला मॅरिनेट करून घेतोय. तर आता तुम्ही बघू शकता चिकन चांगल्या प्रकारे वॉश केलं आपण. आणि आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेते मी
आणि हा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
आणि थोडीशी हळद घेऊया आपण.
ओके.
बघा आता इथे फक्त आणि फक्त मी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल टाकला आहे. तुमच्याकडे जर माझा हा मसाला नाही आहे तर तुम्हाला याच्यात गरम मसाला, चिकन मसाला प्लस धना पावडर आणि थोडीशी काळी मिरी ॲड करायला लागेल. पण आपल्या मसाल्यामध्ये सर्व मसाला आहे म्हणून मी फक्त आणि फक्त माझा हा मसाला टाकलेला आहे.
आणि जर तुम्हाला रोजच्या घरातल्या रेसिपीसाठी आमचा मसाला वापरायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून हा मसाला ऑर्डर करू शकता.
हो हो तर आता आपण चवीनुसार मीठ टाकतोय. थोडेसे खडे मसाले घेणार आहे मी. आता बघा खूप लोक ना आपल्याला ऑर्डर करताना विचारतात की खडे मसाले का टाकताय तुम्ही, तर तुमचे मसाले सर्व आहे. पण चिकन मटन जेव्हा पण आपण चिकन मटन बनवतो तेव्हा हे मसाले तुम्हाला ॲड करायलाच लागतील, कारण खूप सुंदर अशी रेसिपी तुम्हाला मिळेल खायला.
करायलाच लागतील.
मग थोडेसे खडे मसाले घेतले, जास्त काय नाही.
आता कोणकोणते टाकलेले आहेत?
अक्क आपण घेतली मोठी वेलची, स्टार फूल घेतला एक आणि दगड फूल आणि थोडीशी हे काय बोलतात त्याला दालचिनीचा तुकडा, बस अजून काही नाही.
दालचिनीचा तुकडा.
बघा दोनच घेतले स्टार फूल बस. मी घरून बघा हिरवा वाटण बनवून आणलेलं आहे, तर आपण सर्व टाकणार आहोत, कारण हिरवा वाटणमध्ये चांगला मस्त असा फ्लेवर येतोय, ॲरोमा येतोय.
आणि हिरवा वाटणमध्ये स्नेहाने घेतले, मिरची घेतली आणि पुन्हा कोथिंबीर घेतले, लसूण घेतलंय आणि आळा घेतलेला आहे.
आणि आला घेतला मस्त सर्व आपण टाकलेलं आहे बघा. तर बघा आता आपण जे कांदा कट करून घेतलेला असं, तर आपण डायरेक्टली चिकनमध्ये ॲड करायचा. तर हे चार कांदे घेतले ना मी मीडियम साईजचे,
हा, आणि दोन मोठे लसूण घेतलेले ते आपल्याला अख्खे टाकायचे.
ते अख्खे टाकायचे. तर आपण लास्टला टाकूया. बघा मोठा स्पायडर ब्लॅकवाला, त्याला उडूया आपण.
नेचरमध्ये सर्व भेटेल असं बघायला.
हो,
आणि बघा नेचरमध्ये लिचीला पण बघताय तुम्ही.
आणि आपण थोडंसं तेल पण ॲड करतोय.
ओके
तर आपण तीन ते चार चम्मच एवढं असं तेल टाकणार आहोत बस.
स्नेहा, ही रेसिपी आपण आता बनवतो चिकन चंपारण, तर ही कुठली रेसिपी आहे?
हो, ॲक्च्युली बिहारची स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही जर आता आपण बिहारला कधी गेलो नाही, पण खूप सारे रेसिपीज मी बघितले की बिहारमध्ये अशीच रेसिपी आणि ते मटकेमध्ये बनवतात.
हा
तर मटका काय प्रत्येकाकडे नसते, तर आपण मातीची भांडीमध्ये बनवतोय. इतका अप्रतिम टेस्ट लागते ना की तुम्ही खाणार तर तुम्ही स्वतः बोलणार की काय चिकन आहे, काय टेस्ट आहे. आणि याच प्रकारे mutton Champaran पण बनतोय, तो पण एकदम अप्रतिम असतोय.
हा, फक्त इथे काही तुम्हाला फक्त चिकनच्या जागेवरती मटन लागेल.
मटन लागेल, हो, दुसरा काहीच नाही.
आणि लिची किती जोरा जोरात ओरडते, वेगवेगळे पक्षी दिसतात ना तिला, तर ती जोरा जोरात ओरडते.
इथे पॅरेटचा बर्डचा आवाज येतोय.
बघा कान कान एकदम हे झाला.
कोण आहे, कोण आहे लिचू,
काय आलं लिची हो? काय कुठे आली तू, कुठे आली तू, हा कुठे आली?
कुठे आला तू?
बघा लहानपणी बर्ड आपण जेव्हा घरात ठेवतो ना तर हे फायदा असते की ते आपल्याला सोडून जात नाही.
हम्म.
बघा उडाला काय ती उडून वरती पण जाऊ शकते झाडावरती, पण ती आपल्याला सोडून कुठे जाणार नाही, आपल्यासोबतच राहते.
हा म्हणून याला बोलतात टेम.
टेम काय सुगंध आलाय बघा मसाल्यांचा, मस्तच.
हा, खतरनाक.
तर आता बघा आपण मातीची भांडी घेतली, आपण काय करूया तेल घेऊया आणि पुन्हा स्प्रेड करून घेऊया, कारण चिटकला नाही पाहिजे आपला जो चिकन आपण टाकतोय नंतर. बघा असं.
याच्यामध्ये थोडासा पण पाणी नाही जाणार, म्हणून तेल लावणं खूप गरजेचं आहे.
हो आता कसं आहे आपण बाहेर कुकिंगसाठी तर आम्ही एक ताससाठी मॅरिनेट करून नाही ठेवू शकत, कारण टाइम झालेला आहे.
जर तुम्ही ही घरी रेसिपी ट्राय करताय तर एक तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवा, मस्तपैकी एकदम टेस्टी बनेल. तर आता वाजले चार आणि आपल्याला पटापट कुकिंग करून जायचं आहे घरी, म्हणून आम्ही मॅरिनेशनसाठी ठेवत नाही ना.
हो खरंच. हो तर बघा हे दोन अख्खे लसूण आहे, कारण त्यांचे जे चंपारण चिकन मटन असतं त्याच्यात अख्खा लसूण पण जातोय, तर आपण पण ऍड करतोय.
दोन लसूण टाकलेले आहेत मस्त, कांद्र्या मोठ्या, कांद्र्या म्हणजे अख्खा लसूण टाकलेला,
हो तर आता अख्खा लसूण. तर आता आपण काय करणार आहोत, घरून मी असं पीठ मळून आणलेलं आहे, तर आता आपण झाकण लावूया. पूर्ण आपल्याला पिठाने कसं कव्हर करायचं.
पिठाने कव्हर करायचं ना
हो झाकण म्हणजे थोडी पण हवा बाहेर निघली नाही पाहिजे. आता बघा पिठाचं आपण असं लांब असं करून घेतलेलं आहे आणि पूर्ण कव्हर करूया आपण. दुसऱ्या साईडची पण आपण पूर्ण कव्हर करतोय. आणि आता पूर्ण असं आपल्याला असं करायचं की पूर्ण पॅक झाला पाहिजे बघा दाबून दाबून. तर मी हाताला थोडंसं तेल लावलंय कारण चिटकत होतं हाताला पीठ.
पीठ.
आता बघा एकदम परफेक्टली झालंय.
वाह, काय भारी वाटतंय ना.
हम्म
आता बघा याच्या जागेवरती आम्ही चुला पण पेटवला असता, पण चुल्याला ना भरपूर आग निघली असती. याच्याने एकदम पद्धतशीर जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच आपण हे करू शकतो ना.
हो पहिले पाच मिनिटं आपण काय करणार, एकदम हाय फ्लेमवरती शिजवून म्हणजे घेणार, कारण कसं आहे चिकन आता आपण जस्ट टाकलेलं आहे तर गरम झाली पाहिजे आपली मातीची भांडी. पाच ते दहा मिनिटं एकदम हाय फ्लेम, मग नंतर स्लो करूया, मग दहा ते पंधरा मिनिटं शिजून घेऊया. कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिटं लागतात चंपारण चिकन रेडी व्हायला.
ओके. सानू बघा किती मस्त एन्जॉय करते, अंघोळ करते ना सानू. कसं वाटते तुला? मस्त वाटते? हा सोडू शकते हात, काय नाही जाणार नाही तू खाली.
नाही जाणार.
नाही, किती पाणी आहे हात. हा, वरती कर हात, वरती हात कर.
हा,
ये काय बोलते?
मी पोनी पण आहे माझी शिडी.
हम्म.
पप्पा ऐका ना, फिश फक्त टच करून जातोय.
हा काय
फिश टच करून जातो, मी घाबरून जातो मग.
पायाला? हा ते काय नाही, ते काय करतील, काहीच नाही करणार. तू मस्त एन्जॉय कर, आंघोळ कर. हा
हा.
मित्रांनो आता ना तुम्हाला इथली मी गिरनरी दाखवते. बघा किती सुंदर, किती सुंदर नेचर बघा. असं नेचर मिळेल का कुठे? आणि अशा नेचरमध्ये, सुंदर नेचरमध्ये घाण पण बघा किती केली. हे बघा किती मोठी मोठी झाडं आहेत. हा कसं वाटते स्नेहा? मस्त ना? स्नेहा बघा तिथे बसली, एवढं भारी बघा किती मस्त. एकदा अजून एकदा दाखवते बघा फास्ट मध्ये. आणि सानू काहीतरी म्हणते, काय बोलते सानू?
सोडे.
केस ओले होत होतात, वरती ठेव काढून. <laughs>
पण कसं करू?
बांधते थांब तुझे केस. सानूची केस बांधलेले आहेत मी. तू आता आंघोळ कर हा, मी जाते आता. कुकिंग कुठपर्यंत झाली बघते, मम्मीला विचारते.
पस्तीस मिनिटं करेक्ट झालेले आहेत, तर आपण गॅस बंद करूया. आणि बघ आता थोडी हवा पण निघायला लागली आणि त्याच्या सुगंधवरून समजते की चिकन आपला रेडी झालेला आहे.
थोडी थोडी हवा पण निघाली ना, कसला भारी येते.
थोडं थंड करत देऊया आपण पाच दहा मिनिटं, मग ओपन करूया.
ओके आता हे बघा स्नेहा ना आता चिकन चंपारण चिकनचं आता झाकण काढते. सानू एक्साइटेड असं ना सानू, भूक लागली ना? पकडू ना. तर हे बघा आता सर्व पीठ जेवढा लावलेला तेवढा काढून घेतलेला आहे, म्हणजे आपला भांड्याचं झाकण इझिली निघल असा.
हो.
आणि आता झाकण काढते. वा बेहतरीन,
उहू, मस्त, किती मस्त असं पाणी पण सोडलं ना. चम्मच दे बाबू मोठा.
एक नंबर, लाजवाब.
आता झाकण काढलेलं आणि चिकन बघा तुम्ही शिजलेलं आहे किती चांगल्या प्रकारे. बघा हड्डी बघा साईडला झाली बघा.
वा हा,
वा, आणि आज एकदम परफेक्ट झालेलं आहे. पाणी पण म्हणजे बघा पाणी एक पर्सेंट आपण बूंद पण नव्हती टाकली. बघा काय चिकन झालेलं आहे, मस्त सोडलेलं आहे.
चिकनने ऑलरेडी पाणी सोडलेलं आहे म्हणून ना तो.
हो, हे बघा लसूण बघा, वा आता जेवायचं मस्त.
हम्म
हे बघा मस्त झालं एकदम भारी.
हा तर चला आता मस्तपैकी जेवायला बसूया.
हो,
हे बघा किती मस्तपैकी चिकन झालंय आणि आता भात पण वाढलेला आहे. आम्ही घरूनच भात घेऊन आलो होतो कारण उशीर झाला आम्हाला इकडे यायला. आणि आता स्नेहा प्रेमाचा ताट वाढते आमच्यासाठी.
नेहमीच प्रेमानेच वाढते मी.
प्रेमाने बनवलेलं सर्व चांगलंच बनतं ना.
आणि बघा ना करी झाली एकदम भारी. ऍक्च्युली ना चिकन चंपारण सुक्का बनते, आपण बघा दोनदा तीनदा बनवलेला आहे, पण हा आजचा जो एकदम परफेक्ट झालेला आहे खरंच.
हम्म परफेक्ट झालेलं आहे ना.
हो, बघूनच वाटते की खूप टेस्टी पण झाला असेल.
या मित्रांनो जेवायला दबाके.
एक पीस देते तुम्ही.
लसूण पण बघा किती मस्तपैकी झाले ना.
हो,
सानूला लेग पीस, सानूला अजून पाहिजे ग्रेव्ही.
आपण आज तो ग्रेव्ही
बस.
ओके ओके.
तिखट लागेल नाही तर बघा. माझी ताट मी कारण थोडं खाणार आहे, कारण कसं आहे ना मला हां मला असं कधी पण होते.
आता टाइम होऊन गेलाय आणि स्नेहाला सवय नाही अशी, तिला लगेच ॲसिडिटी होते म्हणून.
हो
ओके, तर जेवणाचा ताट आम्ही मस्तपैकी वाढलेले आहेत बघा स्नेहाने आणि सानूने सुरुवात पण केली. सानू कसं झालंय?
कसं झालं सानू?
छान झालंय ना? आवडलं ना?
आवडलं ना?
इसे काय ते खाना काय ते.
इसे कहते खाना का नाही?
<laughs> तर या मित्रांनो जेवायला चिकन चंपारण. लसूण पण बघा किती एकदम परफेक्ट झालाय. तुम्हाला आता एकदा फोडून दाखवते बघा. आहा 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 आहा, गरम किती भारी झालंय बघ लसूण ना.
गरम. <laughs> हो काही टेस्ट लागते ना यालाच.
हे बघा. हम्म, मला असं लसूण खायला आवडतंय. लास्ट टाइम तुम्ही काहीतरी मटण बनवलं तेव्हा टाकायला टाकायला सांगितलेलं मी.
मटन हा
तर सर्वात पहिले आपण चिकन खाऊया. सर्वात पहिले तुम्ही चिकनला बघा किती मस्तपैकी चांगल्या प्रकारे मसाले पण लागलेले आहेत, गरम पण आहे, तरी पण मी ट्राय करतो हातामध्ये पकडायचा चिकनला.
<laughs> खूप गरम.
या जेवायला. हम्म, काय फ्लेवर येतात एकदम परफेक्ट, जास्त तिखट पण नाही, एकदम म्हणजे पद्धतशीर झालेलं आहे.
हम्म
आणि याच्यामध्ये काय आलं माहिती आहे का, आपण ना यो चिकन चंपारण ना मातीच्या भांडेमध्ये बनवलाय, तर तो त्याचा पण हे येत आहे ना फ्लेवर,
फ्लेवर हो, त्याचा जो टेस्ट असते मातीच्या भांडीचा खरंच अप्रतिम असते. कधीतरी खायला खूप भारी आहे ना.
खरंच खूप छान झालंय.
सानू पण मस्त खाते ना सानू?
आणि चिकन पण बघा, मला थोडंसं गरम झालंय म्हणून मला नीट पकडता नाहीत, भरपूर गरम आहे, भरपूर मस्तपैकी झालंय पण. हम्म, अप्रतिम अप्रतिम. या जेवायला मित्रांनो. लाईफमध्ये काय पाहिजे? टेस्टी जेवण, स्नेहासारखी सुंदर बायको, सानूसारखी सुंदर मुलगी, काय पाहिजे?
बापरे सानू
प्रसन्न
लिची सारखी.
लिची, लिची सारखा एक सनकॉनियर, तिला आम्ही जीवापार प्रेम करतो, अजून काय पाहिजे?
हो बघते बघा बघते.
तर खरंच खूप छान झाले, नक्की ट्राय करा. आपण लसूण टाकलेलं पण बघ किती सुंदर झालंय, कारण मला लसूण आवडतो या चंपारणमधला, म्हणून मी स्नेहाला टाकायला लागले. बघा मी आता मिक्स केलाय. खायचं ना तर हात मागतील, हे होईल ते होईल, विचार नाही करायचा, खायचं मन सोकतं, बिंदास खायचा. या जेवायला मित्रांनो.
अप्रतिम, दिल जितली. तर चला आता आम्ही जेवून घेतो, जेवून झाल्यावरती तुमच्यासोबत बोलतो. फायनली मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेत ते म्हणजे सव्वा पाच.
हो,
तर आता पटापट आपण एंड करतोय. पण जो नेचरमध्ये येऊन आपण चंपारण चिकन बनवला, एवढा भारी झाला ना.
खरंच घरी पण आपण बनवतो, पण जेव्हा नेचरमध्ये येऊन बनवतो आणि बोलतो ना टेस्ट आणि मातीची भांडी, वा काय टेस्ट होता ते बोलू नाही शकत आपण.
हा,
आणि ज्यांनी कोणी खाल्लं असेल त्यांना माहिती असेल की चंपारण चिकन किंवा चंपारण मटन किती टेस्टी लागतंय खायला.
आणि आमच्यासोबत मस्त डॉगी पण एन्जॉय केला.
हो
कारण कसं आहे माहिती आहे का, नेचरमध्ये आम्ही जेव्हा पण जातो ना रेसिपी बनवण्यासाठी, तर आम्ही एक्स्ट्रा घेऊन जातोच, कारण आम्हाला माहिती असते का तिथे डॉगीज वगैरे येतीलच.
हो, ओळखतात ते आपल्याला, कारण आपण नेहमी येतो तर त्यांना माहिती आहे, तर बरोबर येतात आपल्या मागे मागे थांबलेले असतात एक दोन तास की कधी देतील कधी नाही.
तर त्याही पण एकदम मजेशीर खाला. हा हा.
दिला ना की एकदम बघा रिलॅक्स होऊन गेले खाऊन पिऊन.
आणि आजचा हा तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. एकदा तरी असा टाइम करा फॅमिलीसोबत, नेचरमध्ये जा, कुकिंग करा आणि एन्जॉय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
हम्म.
हां, आपण तिथे जाणार तर जेवढा पण तुमच्या बाजू तुमच्या साईडून जेवढा पण कचरा होणार ना तो सोबतच घरी टाकायला जा, असं दुसऱ्यांसारखा म्हणजे ठेवून नका जाऊ.
हम्म. ठेवून नका जाऊ, म्हणजे कसं आहे परत ते तसंच राहणार, मग ते कंटिन्यू तिथे राहून राहून ते खराब होते, त्याच्यात कचऱ्यामध्ये किडे पण लागतात, ते खूप वेळा माहिती ना आपण बघतो, वाट लागते, घाण वाटते, वाट नाही लागत, घाण म्हणजे किती खराब वाटते बघा ना.
पर्यावरणची वाट लागते मग पूर्ण वाट लागते बोल, सर्व गाणं ते.
आता कोण येईल आपली व्हिडिओ बघून कोण येते, अरे किती दादानी दाखवलेलं किती मस्त होतं, आता किती गंदा केलाय लोक, इथे छान नाही वाटत.
हा मग तेच ना,
आपण जर क्लीन ठेवणार तरच तर दुसरे पण क्लीन करायला बघणार ना.
पर्यावरण आपल्याला काय काय देते माहिती आहे ना.
हो ना, मग
तर आता आप त्याला पण म्हणजे क्लिअर चांगला ठेवणं आपलीच जिम्मेदारी असते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.